नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये ईपीएफओ पेन्शन वाढ, सात हजार रुपये किमान पेन्शनसह महागाई भत्ता, भारतातील निवृत्तांसाठी एक नवीन युग अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाखो लोकांच्या आर्थिक भविष्याला आकार देण्याचे आश्वासन देणाऱ्या एका ऐतिहासिक पावलात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्यास मान्यता दिली आहे. दोन हजार पाच पासून किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपयावरून सात हजार रुपयापर्यंत दोन हजार पंचवीस पासून किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपयावरून सात हजार रुपयापर्यंत वाढेल. यासोबतच पेन्शनधारकांना आता महागाई भत्ता लाभ देखील मिळतील, ज्यामुळे देशातील निवृत्त कर्मचाऱ्यांना दीर्घकाळापासून वाट पाहत असलेल्या आर्थिक दिलासा आणि महागाई संरक्षण मिळेल. सामाजिक सुरक्षा तज्ज्ञ आणि पेन्शनधारकांच्या संघटनांनी ऐतिहासिक म्हणून गौरवलेला हा निर्णय भारतातील निवृत्ती वेतनाला पाठिंबा देण्याच्या पद्धतीत एक महत्त्वाचा बदल दर्शवितो. साठ लाखाहून अधिक पेन्शनधारक केवळ ईपीएफओ पेन्शन अवलंबून असल्याने ही वाढ भारतातील वृद्धांसाठी, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या पार्श्वभूमीतील लोकांसाठी अत्यंत आवश्यक असलेली आर्थिक जीवनरेखा म्हणून येते. दोन हजार पंचवीस मधील ईपीएफओ पेन्शन वाढ इतकी महत्त्वाची का आहे पहा मित्रांनो. आतापर्यंत ईपीएफओ पेन्शनधारकांना दरमहा किमान एक हजार रुपये पेन्शन मिळत होती. ही आकडा जवळजवळ एक दशकापासून कायम होता. राहणीमानाचा खर्च वाढल्याने अनेक निवृत्तांना आरोग्य सेवा, किराणा सामान आणि उपयुक्तता बिलांसारखे मूलभूत खर्च देखील भागवण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. सात हजार पर्यंतची ही नवीन वाढ केवळ संख्यात्मक उडी नाही, ती निवृत्तीनंतरच्या कल्याणाकडे भारताच्या दृष्टिकोनातील एक आदर्श बदल आहे. दोन हजार पंचवीसच्या पेन्शन सुधारणातील महत्त्वाचे मुद्दे पहा. किमान पेन्शन सात हजार पर्यंत वाढवली. या सात पट वाढीमुळे सर्व क्षेत्रातील पेन्शनधारकांना फायदा होतो, ज्यामुळे निवृ-, निवृत्तीनंतरचे जीवन अधिक शाश्वत आणि सन्मान्य बनते. महागाई भत्ता सुरू करणे. पहिल्यांदाच ईपीएफ पेन्शनधारकांना सरकारी निवृत्तीप्रमाणे डीएचे फायदे मिळतील. महागाई निर्देशांकाशी महागाई भत्ता जोडला जाईल आणि वाढत्या किमतीपासून संरक्षण करण्यासाठी वेळोवेळी समायोजित केला जाईल. एकत्रितपणे या बदलाचा उद्देश आधुनिक आर्थिक वास्तवांशी सुसंगत ईपीएफ पेन्शन आणणे आणि दुसऱ्या अपुऱ्या निवृत्ती समर्थनाबद्दल दीर्घकालीन चिंता दूर करणे आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.